राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस पदी दिलीप खैरे यांची निवड झाली. येवल्यातील कार्यकर्त्यांनी खैरे यांच्या निवडीचे स्वागत केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सरचिटणीसपदी दिलीपअण्णा खैरे यांची फेरनियुक्ती झाल्याबद्दल येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब कर्डक, अंबादास खैरे, येवला कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गुंड, माजी बाजार समिती संचालक नवनाथ काळे, येवला मर्चंट बँकेचे अध्यक्ष बाळूशेठ परदेशी, उपाध्यक्ष सुहास भामरे, संचालक मनीष काबरा, राजेश भांडणे, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून खैरे यांच्या हातून सर्वसामान्य नागरिकांची सेवा होईल आणि तेही आपल्या भूमिकेला न्याय देतील असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी निवड झाली. खरं म्हणजे आज अतिशय चांगला हा योगाचा दिवस आहे. यांना आपल्या घरी येऊन आम्हाला संघटितपणे हा सगळ्यांचा सगळ्यांना आपला सत्कार या ठिकाणी करता. आपल्याविषयी सरांनी इतकं काही बोललेलं आहे की त्याच्यानंतर इतकं गोड कोणी बोलेल असं वाटत नाही. कारण की ओपनिंगच्या बॅट्समनने एवढे सिक्सर मारल्यानंतर एखाद्या दुसऱ्या बॅट्समनने आल्यानंतर साहजिकच दडपण होईल.
रनच नाही राहिले.
अण्णा, तुम्ही अतिशय अजून दुसरी आनंदाची गोष्ट सांगितली.
वरती काम करणारे भुजबळ समर्थकांचे सरसेनापती अशी ज्यांची ओळख आहे, असे आदरणीय दिलीप अण्णा खैरे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली. त्याबद्दल पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्याकडे अभिमानाची दुसरी गोष्ट म्हणजे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेब कर्डक यांच्या रूपाने आपल्या गटाला एक मोठं पद या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यांची निवडणुकी त्यावेळेस आपण अशी जल्लोष तेव्हाही केला होता. खरं सांगायचं म्हणजे अण्णा आज आम्हाला पहिल्यांदा दिलीप खैरे आगे बढोची घोषणा देता आल्या तर तुम्ही कधी देऊ देत नाही. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही पाहिलेले अण्णा हे फार वेगळे आहेत. म्हणजे येवल्या तालुक्याने सर्वसामान्य अण्णा ते आजच्या प्रवासापर्यंतचे अण्णा आपल्याला सगळ्यांना पाहण्याचं भाग्य लाभत आलेलं आहे.
एक विश्वासार्हता असेल.
तर तुम्हाला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कोणीही डावलू शकत नाही आणि कोणी दाबून ठेवू शकत नाही किंवा कोणी तुम्हाला बाजू करत शक शकत नाही. याचं एकमेव उदाहरण म्हणजे अण्णा. या ठिकाणी आपण बघत असाल, दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण ज्या परिवाराला जोडलेल्या आहोत त्या परिवारावरती खूप स्वरूपाचे चढ उतार आलेत. या चढ उतारामध्ये जसं गुळाला मुंगळे चिकटतात तशा पद्धतीने सत्ता आली का खूप मुंगळे एकत्र येतात आणि त्या गुळावरती तुटून पडतात. सत्ता गेली ती की ती मुंगळे त्या गुळाची साथ सोडून पुन्हा निघून जातात. परंतु अशा सगळ्या परिस्थितीमध्ये चढ उतारामध्ये अण्णा तसूभरही कुठे बाजूला हटले नाही.
याप्रसंगी भूषण लागवे, अनिल सोनवणे, सचिन सोनवणे, सुमित थोरात, अल्केश कासलीवाल, उज्ज्वल जाधव, संजय परदेशी, युवक तालुकाध्यक्ष दीपक गायकवाड, भालचंद्र भुजबळ, संदीप खैरे उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.